एक ॲम्ब्युलन्स सुद्धा मागतात, त्याकरता सगळ्या ओबीसी बांधवांनी दिलेला आहे. खरं तर खूप मोठी गर्दी आहे. सगळी बांधिलकी जोपासत या मोर्चातून ॲम्ब्युलन्स जायला सुद्धा रस्ता दिलेला आपण बघू शकतो. स्वतः वडेट्टीवारजी पण आहे. वडेट्टीवारजी सामाजिक बांधिलकी जोपासत हा मोर्चा निघालेला आहे. मोर्चा. एक ॲम्ब्युलन्स सुद्धा मागतात, त्याकरता सगळ्या ओबीसी बांधवांनी दिलेला आहे. खरं तर खूप मोठी गर्दी आहे. सगळी बांधिलकी जोपासत या मोर्चातून ॲम्ब्युलन्स जायला सुद्धा रस्ता दिलेला आपण बघू शकतो. स्वतः वडेट्टीवारजी पण आहे. वडेट्टीवारजी सामाजिक बांधिलकी जोपासत हा मोर्चा निघालेला आहे. मोर्चा.
मोर्चा जो आहे तो आता
हो.
ते किती लोकांना सोडणार?
हॅलो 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 सर,
इथे इथे चेअर लावा. कोणालाही स्टेजवर यायचं नाहीये. त्याचं भाषण असेल ते स्टेजवर येणार आहेत, म्हणून कृपया इकडे मागे पण जागा आहे. हा पोलीसवाले भाऊ, तिथे काही पाच सहा लोक आहे आमचे, त्यांना सोडा प्लीज. यांना पण हे मागे आहेत भाऊ, हे मागे दोन लोक आहेत, त्यांना पण सोडा.
ओबीसी समाजाचा हा मोर्चा अतिशय शिस्तबद्ध असला पाहिजे. पॉलिटिकल पार्टीप्रमाणे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येण्याकरता भाऊगर्दी करू नये, आग्रह करू नये. आयोजकांना कृपया सहकार्य करावे अशी माझी विनंती आहे. कृपया ज्या ठिकाणी जागा मिळेल त्याच ठिकाणी बसून किंवा उभं राहून हा कार्यक्रम शांततेने ऐकण्याचं काम करावे, विनाकारण घाई गर्दी करू नये.
जय ओबीसी,
जय संविधान, जय संविधान.
जय ओबीसी. दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जी आर रद्द झालाच पाहिजे. जय ओबीसी. त्यांना सोडा कृपया. खरमाटे साहेब सांगतो, सांगितलं मी त्यांना. काका आपले चार पाच लोक आहेत तिथे, खरमाटे साहेब आहेत, दडे साहेब आहेत, त्यांना कृपया सोडा.
हो, सर्वांना विनंती आहे,
पण तुम्ही इकडे इथून इथून जागा सोडा, इथे खुर्ची लावूच नका. रायमल
सर्वांना विनंती आहे, मीडियाला काही फोटो घ्यायचे आहेत. दोन्ही हात वर करून आपल्याला नारे द्यायचे आहेत.
रायमल साहेब, हे ही लाईन ही लाईन ही लाईन खाली करा प्लीज. रायमल साहेब मग थोडी मागे घ्या. इथे इथे लावू नका.
दोन्ही हात वर करायचे आपल्याला, नारे द्यायचे आहेत आपल्याला, पूर्ण ताकदीनिशी नारे द्यायचे आपल्याला. बोला जय ओबीसी. हात वर नाही होता, हात वर झाले पाहिजेत.
अरे यांना तुम्ही हे कुठे आहे?
एकच पर्व,
काकडे काकडे कुठे आहेत?
एकच पर्व. कोणाला? अ, या बाजूचा जो साईडचा ब्लॉक आहे, पोलीस बांधवांना विनंती आहे की तो थोडासा समोर घ्या.
इथे इथे हा नाही ना, तिथे इथे गर्दी नाहीच आहे, हे सगळे मीडियावालेच आहेत.
पोलीस बांधवांना विनंती आहे की स्टेजच्या डाव्या बाजूचा जो ब्लॉक आहे तो थोडासा समोर घ्या, जेणेकरून आमच्या ओबीसी बांधवांना त्या ठिकाणी उभे राहता येईल, त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी भाषण ऐकता येईल.
इथे इथे कोण नाही. हो हो हे कोण आहे?
पोलीस बांधवांना विनंती आहे,
येतात येतात येत आहेत.
हा जो स्टेजच्या डाव्या बाजूचा ब्लॉक आहे तो थोडासा समोर घ्या. कृपया समन्वयकांनी पोलिसांशी संवाद साधायचा आहे.
काकडे साहेब, काकडे साहेब इथून हा ठीक आहे, इथे येऊ देऊ नका कोणाला प्लीज.
सर
हो इथे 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 आहेत ना, इथे खुर्ची खुर्ची द्या भाऊ, खुर्ची द्या, खुर्ची द्या प्लीज प्लीज प्लीज. खरमाटे साहेब चेअर घ्या. सर्वच जण समोर येऊ शकत नाही, थोडे मागे पण मागे पण जागा आहे,
एकदा सर्वांना विनंती आहे, पोलीस बांधवांना विनंती आहे, पोलीस विभागांना विनंती आहे की हा जो स्टेजच्या डाव्या बाजूचा ब्लॉक आहे तो थोडासा समोर घ्या.
खुर्च्या मागे घ्या.
जाऊ दे, ठीक आहे ना, आपण आपली विनंती केली आहे, ठीक आहे, चला ठीक आहे. आपल्याला ज्या ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसायचं आहे. एकदा सर्वांनी आता आपल्या हातातले झेंडे आहेत, बॅनर आहेत, महापुरुषांचे फोटो असलेले बॅनर आहेत, ते बॅनर आपल्याला उंचावायचे आहेत आणि नारे द्यायचे आहेत.
अवंतिकाताई लेकुरवाडे, येस
फोटो घेणार आहेत.
अवंतिकाताई, काय
हा बॅनर वर करून महापुरुषांचे बॅनर झेंडे वर करून एकदा फोटो घ्यायचे आहेत आणि नारे द्यायचे आहेत.
सर्व बॅनर वर करा, बॅनर वर करा,
जय ओबीसी,
बॅनर वर करा. जय संविधान.
जय ओबीसी. दोन सप्टेंबरचा काळा जीआर रद्द झालाच पाहिजे.
यांना वर येऊ द्या, पुन्हा त्यांनी तिकडे ठेवा.
असं कसं होत नाही.
अवंती इकडे या ना, या खुर्ची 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 घ्या ना. अरे खुर्ची खुर्ची.
एकच पर्व. महापुरुषांचे फोटो उंचावायचे आहेत आपल्याला. एकच पर्व.
भाषण सुरू होत आहे तर तुम्ही इथेच राहणार का? हो, कृपया माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, आता आम्ही भाषण सुरू करतोय आणि
अवंतिकाताई लेकुरवाळे यांना विनंती करतो, कृपया त्यांनी दोन शब्दामध्ये आपला या ठिकाणी ओबीसी बांधवांना संबोधित करावे. अवंतिकाताई.
थांबा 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 थांबा, आधी खाली होऊ देऊ, स्टेज खाली होऊ देऊ, नंतर करू. मला वाटते पत्रकार बंधू तुमचं काम झालं असेल तर कृपया प्लीज एक स्टेज खाली होते. भाऊ भाऊ चालू करतोय. हा सांगा. नहीं नहीं, यहाँ पे नहीं है, वो हो गया हो गया हो गया हो गया हो गया हो गया, यहाँ कोई नेता नहीं बैठ रहा है. हो झालं, अरे तुम्ही थांबा, येऊ द्या. हो हो या सर्व एकदा पुन्हा एकदा जय ओबीसी.
सर्वांनी जिथे जिथे जागा मिळते तिथे तिथे बसून घ्यावं.
हात वर, सगळे जे फ्लायर्स आहेत ते पण वर करा.
जय ओबीसी,
जय ओबीसी, दोन्ही हात वर करा. जय ओबीसी.
जय ओबीसी,
हे इकडची सगळी मंडळी थकलेली दिसताय मला, नेते मंडळी. जय ओबीसी.
जय ओबीसी.
चला चला, ओके ओके ओके,
आवाज
खाली घ्या.
थोडा आवाज वाढला पाहिजे. मुंबईच्या अधिवेशनामध्ये आवाज गेला पाहिजे. जय ओबीसी.
तुम्ही आता हा माईक घ्या, या माईकने बोला, ठीक आहे? इथे बोला, कुठे बोलत असेल तर. हो
आवाज कुणाचा?
इथे, हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. इथे या स्टेजवर सकल ओबीसी महामोर्चाच्या स्टेजवर नागपूर येथे ऐतिहासिक अशा महामोर्चामध्ये लाखोच्या संख्येत आपण ओबीसी विजय एसबीसी बांधव जमलेलो आहोत. या ठिकाणी काही प्रमुख भाषणं होणार आहेत. तुम्ही अपेक्षा करू नका की कुठल्या नेत्यांचे भाषण इथं होतील किंवा नेते मंडळी इथे भाषण देतील. जे सामाजिक काम करणारे लोक आहेत, जे लोक गाव खेड्यांमध्ये जात आहेत, गाव खेड्यांमध्ये जाऊन लोकांना मोबिलाइज करतायत, अशांपैकी थांबा थांबा प्लीज प्लीज नाही थांबा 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 अशांपैकी काही मंडळी इथे दोन दोन तीन तीन मिनिटांमध्ये प्रबोधन करणार आहे. अवंतिकाताई लेकुरवाडे ह्या आपल्याला दोन ते पाच मिनिटांमध्ये ओबीसीचा काळा जी आर कसा रद्द झाला पाहिजे आणि कसा तो घातक आहे आणि ओबीसीवर काय अन्याय अत्याचार सुरू आहेत ते सांगतील अवंतिकाताई लेकुरवाडे.
या ताई, ताई, ताई.
सर्वप्रथम आवाज
हॅलो हॅलो, बोला बोला
Hello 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 hello. सर्व ओबीसी बांधव जे विदर्भाच्या कान्याकोपऱ्यामधून इथे आलेले आहेत, त्या सर्वांनी ते ओबीसी असल्याचं प्रमाण दिलेलं आहे. ज्या सर्वांनी ओबीसीला ताकद देण्याचं काम केलेलं आहे, त्या समग्र ओबीसी बांधवांना अवंतिका लेकुरवाळेचा जय ओबीसी, जय ओबीसी. कर समर्पित विचारों के लिए अपने प्राण, कर समर्पित विचारों के लिए अपने प्राण, महामानव कर लिखवाया जिन्होंने अपना नाम, सिर ऊंचा किया इस देश का, देकर विचारों का योगदान, ऐसे शाहू फुले आंबेडकर इन्हें मेरा कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम. अन्याय अत्याचारावर करू टीकेचे प्रहार, परतवून लावू ओबीसींवर होणारे प्रत्येक वार. कशाला हवी तलवार, ओबीसींना हवी जनसंख्येची धार. आणि इथे उपस्थित समग्र ओबीसींना अवंतिका लेकुरवाळेचा सादर नमस्कार, सादर नमस्कार. आज डीजे मध्ये आवाज कसा येईल? डीजे मध्ये आवाज नाही येणार ना? डीजे.
हो, उतरा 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 उतरा, सगळे खाली उतरा, सगळ्यांना खाली उतरा, सगळ्यांना खाली उतरा प्लीज. डीजे वाल्या भाऊला सांगा थोडा, डीजे वाल्या भाऊला थोडा थांबायला सांगा. सगळ्यांना उतरा. डीजे वाल्या भाऊना सांगा. येस, थांबले थांबलेत. डीजे वाले भाऊला थांबवा. हा, येस, थांबा दोन मिनिट. सर्वांना विनंती आहे, स्टेजवरच्या सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वजण खाली व्हा. मी सांगितलं सांगितलं तिकडे. सर्वांना विनंती आहे, खाली व्हा, खाली व्हा, प्लीज प्लीज. बोलवतो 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 मी बोलवतो बोलवतो. सर्वांना विनंती आहे, सर्व स्टेज खाली करा. डीजे डीजे सुरू सुरू सुरू. सर्व सर्व पत्रकार बंधू चला इथून इथून इथून, प्लीज प्लीज प्लीज.
हॅलो, हा डीजे कमी करा, डीजे कमी करा, डीजे कमी करा.
सर्वांना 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 विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, प्लीज.
चला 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 प्लीज चला बाहेर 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 निघा, बाहेर काढा, बाहेर काढा.
आणि सगळे लोक खाली उतरा स्टेजवरून, स्टेजवरून सगळे खाली उतरा आणि डीजे बंद करा. खूप अलोट गर्दी आहे, त्यांना रस्ता करून द्या. डीजे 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 बंद करा पहिले. मान्यवरांना ऐकायचं असल्यामुळे डीजे बंद करावा आणि स्टेजवरच्या सगळ्या लोकांनी खाली उतरावे. स्टेजवरती कोणी राहू नये, स्टेजवरून खाली उतरावे.
आज एक ऐतिहासिक दिन आहे, ज्या दिवशी खऱ्या अर्थाने कुठल्या व्यक्ती नेतृत्वाच्या नेतृत्वामध्ये नव्हे तर उत्स्फूर्तपणे समग्र ओबीसी या संविधान चौकामध्ये त्यांना ओबीसीची ललकार मागण्यासाठी, ओबीसीच्या न्यायाची ललकार करण्यासाठी आज इथे उपस्थित झालेला आहे. आणि अशा प्रकारे इतिहासामध्ये नोंद घ्यावी लागेल असे समग्र ओबीसी विदर्भाच्या कान्या कोपऱ्यातून इथे उपस्थित झालेले आहे. हा एकमेव मंच आहे जो मंच समग्र ओबीसींचा आहे. समग्र नेते, सन्माननीय नेते खाली बसलेले आहेत. यामध्ये ज्यांनी ज्यांनी जिवंतपणा टाकलेला आहे, ज्यांनी ज्यांनी ओबीसींच्या अधिकाराला वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यांनी ज्यांनी ओबीसी बांधवांना एकत्र करून दोन सप्टेंबरच्या काळ्या जी आरच्या विरोधात लढा पुकारलेला आहे, ज्यामध्ये अनेकांचे नावे घ्यावे लागतील. प्रामुख्याने सन्माननीय वडेट्टीवार साहेब यांनी या
महादेव जानकर साहेब इकडे आलेले आहेत. पोलीस बंधूंना विनंती आहे माझी, पोलीस बंधूंना विनंती आहे, महादेव जानकर साहेबांना तिथून सोडा.
महादेव जानकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
महादेव जानकर साहेब आहेत, लक्ष्मण हाके साहेब आहेत, त्यांना कृपया इथून सोडा.
पोलीस बांधवांना विनंती आहे, त्यांना मंचाकडे येऊ द्यायचं आहे. सन्माननीय महादेव जानकर साहेब यांना मंचाकडे येऊ द्यायचं आहे.
सांगितलं, लक्ष्मण हाके साहेब, येस, महादेव जानकर साहेब, लक्ष्मण हाके साहेब, कृपया पोलीस बंधू, पोलीसवाले बंधूंना कृपया त्यांना रस्ता द्या.
महादेव जानकर साहेब आहेत, लक्ष्मण हाके साहेब आहेत, त्यांना या ठिकाणी पोलीस बांधवांना विनंती आहे की मंचाकडे पाठवायचं आहे.
मंगेश मंगेश सुरू ठेवू सर, कृपया इथून सुद्धा.